नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराकडून अजूनही पावसास अनुकूल स्थिती आहे. आज अरबी समुद्रातून देखील कोकण किनारपट्टीच्या दिशेने म्हणजे पश्चिम किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात अजूनही पावसाची परिस्थिती कायम आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात विरळ पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. यामध्ये जवळपास वाशिम, हिंगोली, बीड, नांदेड, कोकण किनारपट्टीला पुन्हा दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. जे एकूणच आपण बघतो अरबी समुद्राच्या दिशेने पुन्हा पावसाचं प्रमाण वाढताना या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. जी एफ एस मॉडेलने पुन्हा एकदा पूर्व भारताकडून कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता दाखवली आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला हे क्षेत्र तयार होईल. विदर्भातही त्याचा आज परिणाम होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचा पाऊसही केरळजवळील कमी दाबामुळे वाढण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने तरी विदर्भात मोठ्या पावसाचा अंदाज एक ऑगस्टला दिला आहे. त्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढू शकतं असा अंदाज आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. मराठवाड्यातही विरळ पावसाचे प्रमाण वाढू शकतं. हे पावसाचं प्रमाण विदर्भात दोन तारखेला असेल आणि आता ते महाराष्ट्राच्या खास करून उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल. संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा विरळ पावसाला सुरुवात होईल. कोकणातील पावसाचं प्रमाणही पुन्हा दिवसेंदिवस वाढण्याची शक्यता आहे. एकूणच जी एफ एस मॉडेलने तीन तारखेला पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. साधारण चार तारखेला हे गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे, पण मात्र चार तारखेलाही कोकणात मोठे पाऊस होतील. पाच तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील विरळ स्वरूपामध्ये. एकूणच बंगालच्या उपसागरात सातत्याने पावसास अनुकूल वातावरण तयार होतंय. आज एकतीस तारखेला पूर्व विदर्भात पाऊस वाढण्याचा अंदाज स्कायमेटने देखील दिलाय. कोकणातही जोरदार सरींची शक्यता आहे. स्कायमेटने हे पावसाचं प्रमाण संपूर्ण विदर्भ व्यापेल असं एक तारखेला दाखवलंय. कोकणातही पावसाचं प्रमाण कायम असेल. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण बघतो की विदर्भात दोन तारखेला देखील पावसाची शक्यता आहे.
उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. तीन तारखेला आपण बघतो की मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तीच परिस्थिती चार तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कारण या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर सरकण्याचा अंदाज आहे. पाच तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. सध्या मान्सूनच्या दोन्ही शाखा पुन्हा एकदा चार पाच दिवसासाठी सक्रिय होण्याची शक्यता आहे या आठवड्यात, त्यामुळे पावसाचं प्रमाण पुन्हा वाढतंय. कोकणातील पावसाचं प्रमाण ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. पूर्व विदर्भातही आज जोरदार पाऊस होईल. एक ऑगस्टला पुन्हा एकदा महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण विदर्भ, मराठवाडा, कोकण असं वाढणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर सक्रिय होण्याचा अंदाज ई सी एफ डब्ल्यू मॉडेलने दिला आहे. त्यामुळे विदर्भाच्या उत्तरेकडून जोरदार पावसाळी वातावरण दोन तारखेला असण्याचा अंदाज दिला आहे. त्याच कोकणातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. तीन तारखेला हे सगळं वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे सरकणार आहे, गुजरातकडे सरकणार आहे, मध्य प्रदेशवरही त्याचा प्रभाव राहणार आहे आणि खास करून कोकणामध्ये पुन्हा एकदा तीन तारखेला मुसळधार पावसाची शक्यता राहील. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातही त्याचा प्रभाव राहील. चार तारखेला हे वातावरण सर्वपणे गुजरातकडे सरकल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होऊ लागेल, परंतु तरी देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये मोठं पावसाळी वातावरण चार तारखेला राहणार आहे. मराठवाड्यापर्यंत त्याचा प्रभाव राहील. हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातवर पूर्णपणे प्रभावी ठरणार आहे, परंतु त्याच दरम्यान अरबी समुद्रात असलेले एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र कोकणात प्रभावी राहणार आहे आणि त्यामुळे मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता पाच तारखेला आहे. सहा तारखेपासून कोकणातील पावसाचा प्रभाव कमी होणार आहे, महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. हा एक प्रकारचा खंडच आहे, परंतु पूर्व विदर्भाकडे आपण बघतो पुन्हा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होतंय आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. बंगालच्या उपसागरातील पूर्व शाखा ही अतिशय प्रभावी होण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा सहा तारखेपासून पुढे पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप मिळेल. परंतु भविष्यात पुन्हा कमी दाबाची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे गॅप घेऊन पुन्हा एकदा पाऊस महाराष्ट्रात सक्रिय होईल. आज महाराष्ट्रात पावसाने रात्रपाळी केलेली आहे. बऱ्याच विभागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज झालेला आहे.
पावसाची तीव्रता साधारण पाच तारखेपर्यंत आहे आणि त्यानंतर पावसाचं प्रमाण हे कमी होणार आहे. मात्र मान्सूनची पूर्वशाखा म्हणजे बंगालच्या उपसागरातील पूर्वशाखा सक्रिय होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरातून पुन्हा पुन्हा कमी दाब निर्माण झाल्यास महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा पाऊस होऊ शकतो, कारण आता महाराष्ट्रातील झालेल्या पावसामुळे पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्यास मदत होणार आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रात पुढील पाऊसमान ऑगस्टमध्ये देखील समाधानकारक राहण्याची शक्यता आहे. त्याचा अंदाज आपल्याला लवकरच येणार आहे. आपण एकूणच बघतो की कोकण किनारपट्टीला पावसाची तीव्रता राहणार आहे आणि पूर्व विदर्भात पावसाची तीव्रता राहील या आठवड्यामध्ये. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल, मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल, मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढेल. थोडं पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचं प्रमाण हलकंसं कमी राहील, परंतु सोलापूर जिल्ह्यापर्यंत, लातूर धाराशिवपर्यंत पुन्हा पुन्हा पाऊस तयार होतोय. केवळ सातारा आणि सांगली जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं. आज विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. इतरत्र पाऊस बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे, परंतु पुन्हा पुन्हा दुपारी पावसाचं क्षेत्र महाराष्ट्रात तयार होतंय. त्यामुळे आजही आपण बघू शकतो की जवळपास जळगावपासून तर सोलापूरपर्यंत एक पट्टा पावसाचा तयार होतो आणि जवळपास तो नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, लातूर, धाराशिव, सोलापूरपर्यंत प्रभावी होतो. कोकणातही पावसाचं प्रमाण राहणार आहे. त्यामुळे पावसाचा प्रभाव एकदम संपणार नाही. कमी दाबाचं क्षेत्र एक तारखेला विकसित होत असल्यामुळे पावसाचं प्रमाण अधूनमधून एक तारखेला राहणार आहे. विदर्भात त्याचं प्रमाण थोडं एक तारखेला अधिक राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा पूर्व भाग आणि अगदी सोलापूरपर्यंत पावसाचं प्रमाण वाढतंय. सोलापूरचा पूर्व भाग हा प्रभावी आहे पावसामध्ये. कोकणात पावसाचं प्रमाण तीव्र राहणार आहे. हा कमी दाब बऱ्यापैकी बरेच मॉडेल मध्य प्रदेशच्या उत्तरेकडून सरकताना दाखवत आहेत, त्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रावर कमी पडेल असं दिसतंय. परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव तीन तारखेपासून जाणवण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या बऱ्याच भागात याचा प्रभाव जाणवेल. उत्तर कोकणात देखील याचा प्रभाव जाणवणं अपेक्षित आहे. त्यामुळे कोकणातही तीन तारखेला मुसळधार पावसाची शक्यता राहील. चार तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता अजूनही स्पष्ट आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये चार तारखेला मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं मोठं पावसाळी वातावरण राहील.
साधारण पाच तारखेपर्यंत या पावसाचा प्रभाव राहील असं दिसतंय आणि नंतर कोकणातील पावसाचा प्रभाव देखील कमी होणार आहे. पाच तारखेला काही विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. जे विभाग खास करून सुटलेले आहेत यामध्ये नाशिक पूर्वचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग आहे, अहिल्यानगरचा पश्चिमी भाग आहे किंवा बीड जिल्ह्याचे काही भाग आहेत. तर या ज्या ठिकाणी आता पाऊस झालेला नाही त्या ठिकाणी पाच तारखेला पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पर्जन्यछायेच्या प्रदेशात थोडं पावसाचं प्रमाण पाच तारखेला असू शकतं असं दिसतंय. आणि एकदा हा पाऊस उघडल्यानंतर म्हणजे सहा तारखेपासून कोकणातील पावसाचं प्रमाण देखील कमी होईल. अधूनमधून एखाद दुसरी सरी झाली तरी पावसाचं प्रमाणच सहा तारखेपासून कमी होईल. विरळ स्वरूपात काही जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पाऊस पडेल, परंतु त्याचं प्रमाणही खूप कमी असण्याची शक्यता आहे. आपण बघतो या मॉडेलमध्ये कोकणातील पावसासहित पावसाचं प्रमाण कमी होतंय सहा तारखेपासून. आपण मुद्दाम हा अंदाज सहा ते नऊ असं पुढे सरकवतो आहोत. एक नवीन कमी दाब जोपर्यंत सक्रिय होत नाही तोपर्यंत लगेचच पावसाला सुरुवात होणार नाही आणि शेतकरी पावसाला कंटाळले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता उघडीप हवी आहे आणि ती उघडीप या पुढच्या काळामध्ये मिळण्याची शक्यता आहे. हे साधारण सहा तारखेपासून नऊ तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा खंड असू शकतो. याचं प्रमाण पुढे किती वाढेल तेही आपण बघणार आहोत, परंतु सध्या तरी सहा तारखेपासून महाराष्ट्रात पाऊस उघडेल असं दिसतंय. साधारणपणे ऑगस्ट महिन्यात पाऊसमान कमी असतं असं शेतकऱ्यांनी गृहीत धरून चालावं. पिकांना आवश्यक असलेला पाऊस मात्र या कालावधीमध्ये होईल, त्यामुळे पिकांना कुठलाही धोका होणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.